सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट आणि 5 मिनिटांमध्ये तयार होणारा कुरकुरीत असा बेसन पिठाचा डोसा बनवून इथं तयार आहे. बघू शकतात किती जाळी आली आहे आणि अगदी कुरकुरीत असा हा बेसन पिठाची एडणी बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? अर्चूज होम अँड किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. चला तर इथं आता एका वाटीमध्ये एक वाटी मी बेसन घेतलं आहे आणि त्यात थोडं चवीनुसार मीठ, हळद घालायची आणि मिक्सरमध्ये 2 हिरव्या मिरच्या, 4-5 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घालून आपण हे मिक्सरमधून दळून घेऊया. मिरची आता तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. आता हे पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं. छान अशी चव येते, अगदी कुरकुरीत असा हा डोसा बनवून तयार होतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून आपण याचं बॅटर तयार करून घेऊया. हे बघा, आता छान आता रवीने मिक्स करून घ्यायचं, त्याच्या गुठळ्या मोडून घेऊया सर्व. तांदूळाचं पीठ न वापरता सुद्धा अगदी कुरकुरीत हा डोसा बनवून तयार होतो. हे बघा, सरसरीत असं बॅटर तयार करायचं आहे आपल्याला. छान त्याच्या सर्व गुठळ्या मोडून घेऊया आता. आता या पिठामध्ये जर तुम्हाला आवडीनुसार भाज्या घालायच्या असतील तर घालू शकतात. यामध्ये मी थोडं पाणी घालते अजून, जास्त घट्ट पण नको. कुरकुरीत डोसा होण्यासाठी त्यामध्ये सरसरीतच बॅटर हवं म्हणून त्यात थोडं पाणी घातलं आहे अजून. अगदी हेल्दी हा डोसा बनवून तयार होतो. यामध्ये तुम्ही व्हेजिटेबल तुमच्या आवडीनुसार मिक्स करू शकतात, गाजर, शिमला मिरची. आता यामध्ये थोडासा कोथिंबीर घालते आहे आणि भाज्या नाही घातल्या तरी असंचसुद्धा खूप छान असा हा डोसा बनवून तयार होतो. आता इथं तव्यावर तेल टाकून ग्रीस करून घ्यायचं. जो चपाती करण्याचा तवा आहे त्यावरसुद्धा अगदी झटपट बनवून तयार होतो, कुठंच तुटत नाही, काही नाही, एकदम छान असा डोसा बनवून तयार होतो. हे बघा, तवा तापला की त्यामध्ये आता आपण पीठ मिक्स करून तव्यावर घालूया. हे बघा, जाळी बघू शकता तुम्ही किती छान अशी जाळी येते डोशाला. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी अर्चूज होम अँड किचनला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आता आपण हा शिजू देऊ थोडा वेळ. हे बघा, आता थोडं यावर तेल घालायचं कडेने.
एक साईड चांगली शिजली की मग आपण दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. हे बघा, अगदी इझिली निघतो डोसा पण. बघा, बघू शकतात किती छान कुरकुरीत असा एक साईडने शेकला गेला आहे. लेयर्स पण बघू शकतात. दुसऱ्या साईडने पण आता छान असा शेकून घेऊयात. हे बघा, दुसऱ्या साईडने पण शेकून घेतल्यात. बघू शकतात किती कुरकुरीत असा हा बेसन पिठाचा डोसा किंवा एडणी किंवा बेसन पिठाची पोळी चिला बनवून तयार आहे. अगदी झटपट आणि 5 मिनिटांमध्ये बनवून तयार होतो.